श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरात पितरांचा फोटो नेमका कोणत्या दिशेला असावा, उत्तर की दक्षिण, वास्तुशास्त्र याबद्दल काय म्हणतंय, कोणत्या टिप्स देते हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, हिंदू धर्मात पूर्वजांना देवाप्रमाणेच पूजनीय मानले जाते. याच कारणामुळे आपण आपल्या पूर्वजांच्या मृत्यूनंतरही त्यांचा फोटो घरात ठेवतो. जवळपास प्रत्येक घरात पूर्वजांचे फोटो लावलेले दिसतात. घरामध्ये पूर्वजांचा फोटो लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं म्हणतात. तसेच पितरांचा आशीर्वादही मिळतो अशी मान्यता वास्तुशास्त्रात आहे. फोटो ठेवल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते असे म्हणतात. पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला वेळोवेळी घरामध्ये मिळत राहतो. अनेकदा लोक घरातील हॉल, बेडरूम किंवा पूजेच्या खोलीत पूर्वजांचा फोटो लावतात. पण तुम्हाला माहीत आहे का की घरात पूर्वजांचा फोटो नेमका कुठे आणि कोणत्या दिशेला असावा? शास्त्रानुसार घरामध्ये पितरांचे फोटो ठेवण्याचे काही नियम सांगितले आहेत. हे नियम कोणते आहेत? चला तर मग आपण पाहूया. पूर्वजांचा फोटो कोणत्या दिशेला असावा? पूर्वजांचा फोटो लावण्याची सर्वात उत्तम दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. यामुळे घरात त्या दिशेला पूर्वजांचा फोटो लावावा. अशा प्रकारे पूर्वजांचा चेहरा हा उत्तर दिशेला असेल. या दिशेला फोटो लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. तसेच पितरांचा आशीर्वादही सदैव आपल्या पाठीशी राहतो अशी मान्यता आहे. त्यामुळे घरात फोटो लावताना त्याची दक्षिण दिशाच निवडावी. एकापेक्षा जास्त फोटो नसावेत. अनेकदा लोक आपल्या पूर्वजांचे एकापेक्षा जास्त फोटो घरात लावतात. असे करणे वास्तुशास्त्रात योग्य नाही म्हटले आहे. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो असं म्हणतात. त्यामुळे 2 ते 3 पेक्षा जास्त फोटो घरामध्ये लावू नयेत. जास्त फोटो असतील तर ते आपण अल्बममध्ये तसेच ठेवावेत, परंतु घरामध्ये प्रत्येक ठिकाणी ते फोटो लावू नयेत. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा वापर सतत आपल्या घरात होत असतो. घराच्या मध्यभागीही फोटो ठेवू नका किंवा लावू नका. ब्रह्मस्थानात म्हणजेच घराच्या मध्यभागी पितरांचे फोटो कधीही लावू नयेत. त्यामुळे त्यांच्या मानसन्मानात तडजोड होते.
ब्रह्मस्थान म्हणजेच मध्यभागी फोटो लावणे योग्य नाही. घराचा आपण एक कोपरा पाहून त्या ठिकाणी आपण ते फोटो लावले पाहिजेत. भिंतीवर फोटो टांगू नका. अनेकदा आपण आपल्या पूर्वजांचे फोटो भिंतीवर टांगतो, म्हणजेच भिंतीवर लावतो. शास्त्रानुसार हा त्यांचा अपमान मानला जातो. पूर्वजांच्या फोटोची नेहमी फ्रेम तयार करून शेल्फ किंवा कपाटावर ठेवावीत. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे आपण खिळ्याला हा फोटो लावू नये. याशिवाय कोणत्याही जीवित व्यक्तीच्या म्हणजेच जिवंत असलेल्या व्यक्तीच्या फोटोच्या बाजूला पितरांचे फोटो लावू नयेत. अशाने त्या व्यक्तीची तब्येत बिघडू लागते. वारंवार ती व्यक्ती आजारी पडू लागते. शारीरिक आणि मानसिक आजाराने ती व्यक्ती ग्रस्त होते. त्यामुळे आपण फोटो लावताना ही काळजी नक्की घेतली पाहिजे की जिवंत व्यक्तीच्या फोटो शेजारी आपण मृत व्यक्तीचा फोटो ठेवू नये किंवा लावू नये. या सर्व आपण गोष्टींची काळजी घेऊन घरामध्ये पितरांचे फोटो नेमकी कोणती दिशा म्हणजेच दक्षिण दिशा योग्य आहे हे आज आपण पाहिले. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.